बचत गटाचे पैसे चोरणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास अनवर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेंटच्या पुढे रोडावर फिर्यादी श्री आकाश छोटू कोळी, वय चोवीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार आमडथे, तालुका जिल्हा नंदुरबार, हल्ली मुक्काम तारा सोसायटी, साक्री रोड, धुळे हा बचत गटाचे कलेक्शन पैसे गोळा करून त्याच्या दुचाकीने भारत फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, मारुतीनगर, चाळीसगाव चौफुली येथून जात असताना अज्ञात चार इसमांनी त्याची मोटरसायकल थांबवून त्याला मारहाण करून त्याच्या ताब्यातील बचत गटाचे कलेक्शन केलेले एक लाख पासष्ट हजार रुपये रोख व बचत गटाचे सॅमसंग कंपनीचे दोन टॅब बळजबरीने हिसकावून घेऊन चोरी केले होते. धुळे जिल्ह्यातील मोहाडी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी बादल रमेश रामकोर, आनंद श्रावण सोनवणे, रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्हेगारांकडून दोन लाख चौतीस हजार चारशे रुपये हस्तगत करण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या टीमने केली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.